आम्ही चाललो आहे आता एक पुण्यामध्ये ना एक्झिबिशन लागलेलं आहे, खूप मोठं एक्झिबिशन लागलेलं आहे. प्लांट्स आहेत, फ्लावर्स आहेत आणि त्याचं एक्झिबिशन लागलेलं आहे पुण्यातल्या सिंचन नगरमध्ये. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 12. आता आम्ही चाललो आहे, तर चला माझ्यासोबत.
तू गाडीला कधी धुत का नाही? नेहमी मी आणि पप्पाच धुतो.
ते तुमची काम आहेत, त्यामुळे ते तुम्ही करायची.
असं थोडी असतं बघ किती घाण लागली आहे, धूळ लागायला लागली.
मग त्यावरती कपडा टाकलेला नव्हता ना त्यावरती पुसला, त्याच्यामुळे.
सर्व्हिसिंग करून आणायला पाहिजे.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे premsanskritivlogs. आणि आता आम्ही आलेलो आहोत पुण्याच्या सिंचन नगरमध्ये, जिचं horticultural एक्झिबिशन लागलेलं आहे. इथं एंट्री गेटला आल्यानंतर 100-100 रुपयाचं तिकीट आहे आणि ते घेतल्यानंतर मग पुढे जाता येतं. हसबंड गेले तिकीट काढायला, मग आम्ही पुढे गेलो. इथं साल्वियाचे जी फुलं होते ना, त्याच्यामध्ये बरेच प्रकार होते. मी फक्त लाल साल्विया बघितलेला होता, पण याच्यामध्ये पर्पल सुद्धा होता आणि एक डार्क मरून कलर असतो ना, जांभळा कलर, एक जांभळा कलर होता, एक लाल कलर होता, मरून कलर होता. अशी तीन प्रकारची इथं साल्वियाची रोपं होती. इथं ना जे डेकोरेशन केलेलं आहे ते झिनिया, गजानिया आणि झेंडूचे विविध प्रकार यांचं डेकोरेशन इथं केलेलं होतं. ते बघून इतकं सुंदर वाटत होतं ना की कलरफुल होतं सगळं, रंगबिरंगी फुलं होते आणि खूप छान वाटायचं ते बघताना.
Don't you think that I can see you anxiously?
घरी घेऊन जाऊ.
Try not to catch it.
इथं पिटुनियाच्या फुलांचं डेकोरेशन केलं होतं. पिटुनियाच्या फुलांमध्ये विविध कलर होते आणि साल्विया आणि पिटुनिया या दोन्ही फुलांचं इथं डेकोरेशन केलेलं होतं. आणि पलीकडे ना त्या भिंतीवरती I love India असं पूर्ण या फुलांनी आणि पानांनी असं लिहिलेलं होतं, पूर्ण असं बनवलेलं होतं. लाल पानं, हिरवी पानं, पांढरी फुलं, पांढरी पानं, अशा सगळ्या पद्धतीने ना ते I love India असं तिथं पूर्ण बनवलेलं होतं.
एवढ्या नर्सरी मिळून ह्यांनी हे केलंय.
ते बघायला लांबूनच ते आकर्षक वाटत होतं, खूप सुंदर दिसायचं ते लांबून.
जेवढे नर्सरी नावं लिहिलेत ना, त्या नर्सरी मिळून हे ठेवलेलं आहे.
हा, plant sponsored by Balaji nursery, Kripa nursery, Bangalore nursery, Siddheshwar nursery, Mahesh Mundge, Sairose.
हो. Rajmudra, Dada Chavan, Anand Dhange, Dnyaneshwar Shelar, Kiran Bhambre.
याच्यामध्ये हे जे आहे ना, हे लालवालं फूल, हे लालवाले पत्ते, त्याच्यामुळे ते उठून दिसतंय.
हा,
आणि याच्यामध्ये ही फुलं आहेत ना, ते उठून दिसत नाही या आईमध्ये. ते कसं उठून दिसतंय तसं हे उठून दिसत नाहीये.
नाही, हिरवे फुलं दिसतात ना,
हा,
हिरवे पान दिसतात, पान प्युअर आहे.
चला.
इंडियाचा फ्लॅग कोणत्या अँगलला वाटतोय?
You've gotten curious, so let your feelings out, stop playing dumb. 'Cause you know I am the fire, I got a feeling, oh. Don't you wanna come a little closer? Relay, relay, relay. Be may, be may. Those lips in your eyes, I'll trade it with mine. It's now or never. I'm tired of guessing, so don't you wanna come a little closer? Come over to my side, take me for a ride. We'll live and talk, we'll scream and shout throughout the night. 'Cause you know I am the fire, I got a feeling. Don't you wanna come a little closer? Relay, relay, relay. Be may, be may. Those lips in your eyes, I'll trade it with mine. It's now or never. I'm tired of guessing, so don't you wanna come a little closer? Can't tell what is wrong or right. This feeling I have inside. Stop trying to fight, 'cause you wanna come a little closer. No doubt, and you can't deny this feeling you're trying to hide. Stop trying to fight, 'cause you wanna come a little closer.
एवढा मोठा पॉट आहे तो, किती मोठा आहे.
Uh-huh.
Biryani करायला, बिर्याणी करायला.
याच्यात बिर्याणी. <laughs>
हा?
इथे ना या स्टॉलवरती गार्डनिंगशी रिलेटेड वस्तू होत्या. म्हणजे जर आपल्या प्लांट्सला फुलं येत नसतील किंवा कळ्या बनत नसतील तर त्याच्यासाठी स्प्रे होत्या. त्याच्यासाठी बॉटलमध्ये कॉन्सन्ट्रेट होतं की ते आपण त्या मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये मिसळून आपण त्यांना स्प्रे करायचा किंवा त्या फुलांना आपण त्या प्लांट्सला दिलं तर ते आणखी ग्रो करू शकतील. इथं बघा प्लास्टिकच्या डबीमध्ये कसं ते फुलांचं बंद करून ठेवलेलं आहे त्याला आणि जवळजवळ 4 दिवस झाले एक्झिबिशनला, पण ते अजूनही खराब झालेले नाही. हे बघा, हे कसं प्लास्टिकची एक नळी आहे आणि त्याच्यामध्ये ते बंद केलेलं आहे आणि त्याला तरी पण हवा पाणी वगैरे भेटते आणि ते खराब झालेलं नाहीये तरी सुद्धा. ही गोष्ट एक नवीनच मी इथं बघितली. आणि या सगळ्या ज्या वस्तू होत्या या सगळ्या लाईट वेट होत्या आणि गार्डनला डेकोरेशन करणाऱ्या खूप सुंदर होत्या आणि या सगळ्या फायबरपासून बनलेल्या होत्या.
बचपन वाली परी. सोल्ड वाले लिहिलेत बघ कुठले. सोल्ड सोल्ड म्हणजे विकल्या गेलेले.
अरे हे कुठं सोडले ते म्हणतीये.
हे काय आहे नेमकं? हे आलेले का ते? येते का ते?
हा, ह्याच्या आतमध्ये ह्याला जर काढून तू असंच लावलं ना कोणत्याही कुंडीत तर येईल.
पण आता इतके दिवस झालं बंद आहे, ते यायला पण पाहिजे. बघ ना खाली आता हे आलंय, आपल्याला दिसतंय.
पण हे बघ ना, खाली लिक्विड आहे ना, हे बघ.
अच्छा, हा तिकडे.
प्लुटो, कारण हे इथं भेटत नाही ना, म्हणून तिथनं आणले असते.
इथे या शॉपमध्ये सगळ्या फुलांच्या बिया भेटत होत्या, सगळ्या फळभाज्या त्यांच्या बिया भेटत होत्या, सगळ्या भाज्यांच्या बिया सगळ्या भेटत होत्या. आणि इथल्याच नाही तर बाहेरून मागवलेल्या सुद्धा इथं बिया होत्या. 200 रुपयाची 5 पॅकेट अशी इथं मिळत होते. आणि सर्वजण ते खरेदी करत होते, कोणी भाज्यांच्या खरेदी करत होतं, कोणी फुलांच्या. मी सुद्धा इथली 5 पॅकेट आणलेली आहेत फुलांच्या. फुलांच्या बिया मी इथल्या घेतलेल्या आहेत. आता बघूया मी परत कधी लावेन तर सांगेनच तुम्हाला. आणि इथं ना फुलांची रोपं होती, झेंडूचे विविध प्रकार होते, पॅन्सी वगैरे ही सगळी फुलं होती आणि साल्वियाचे प्रकार होते, बरीच फुलं होती. मीही 3-4 रोपं घेतली, 10 रुपयाला एक, 20 रुपयाला एक, अशा पद्धतीने ही रोपं इथं सेलसाठी ठेवलेली होती.
तीन घे, एक मारीगोल्ड घे, नाही हा मग चालेल.
तुमच्या नियर बाय ज्या नर्सरीज आहेत ना पुण्यामध्ये.
हे फुल बघा किती सुंदर आहे, खाली पानं आहेत, अशीच पानं आहेत आणि त्याला तशाच पद्धतीचं फुल आलेलं आहे. दिसायला खूप सुंदर आहे. त्यांनी नाव पण सांगितलं पण मी विसरले. इथं ना खतांचे विविध प्रकार ठेवलेले होते, जे आउटडोअर होते त्यांच्यासाठी, इंडोर होते त्यांच्यासाठी आणि जे सकुलंट वगैरे आहेत त्यांच्यासाठी अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची यांनी खतं ठेवलेली होती. आणि ते कोकोपीट वगैरे होतं, नारळापासून बनलेली खतं होती आणि कसे घालायचं वगैरे ते सगळं हे सांगत होते इथे व्यवस्थित पद्धतशीरपणे.
पुण्याचं नाव गाव काय आहे?
या ग्रो बॅग्स बघा किती सुंदर आहेत दिसायला. या 5 वर्ष खराब होत नाहीत असं ते सांगत होते. आणि सर्वात छोटी जी ग्रो बॅग आहे ती 150 पासून स्टार्टिंग रेंज होती याची.
ज्वार, चावल, राईस.
हे राईस.
इथे जे एक स्टॉल होतं, त्या स्टॉलमध्ये ना टॅबलेट्स होते विकायला आणि त्या अशा पद्धतीच्या होत्या की त्या जर आपण मातीमध्ये दाबल्या, आपल्याला जर समजा गावाला जायचं असेल आणि त्यामुळे आपण काय करायचं की एक टॅबलेट घ्यायची आणि ती कुंडीमध्ये मातीमध्ये दाबायची. त्याने काय होतं की 4 ते 6 दिवस पाणी द्यायची त्याला गरज पडत नाही. आणि अशा पण होत्या की जम्बो साईजच्या, त्यांनी 10 ते 12 दिवस पाणी द्यायची गरज पडणार नाही, अशा पद्धतीच्या टॅबलेट होत्या. आणि दुसरी जी होती ती होती सॉईल टॅबलेट. म्हणजे त्यांनी काय होणार होतं की फर्टिलायझरसाठी ती गरजेची होती. आपण फर्टिलायझरचं काम ती व्यवस्थित पोषण देणार होती आणि 2 महिने त्यांनी पोषण मिळतं. मग ही टॅबलेट मी घेतली आणि म्हटलं चला वापरून बघूया. आणि बऱ्याच प्रकारच्या टॅबलेट्स होत्या, बऱ्याच प्रकारचे ग्रॅन्युअल्स होते, फुलं मातीला कंडिशनिंग करण्यासाठी सुद्धा टॅबलेट होती की जेणेकरून त्याला मातीला पोषण भेटेल. आणि ग्रॅन्युअल्स पण होत्या बऱ्याच प्रकारचे, तिथं बऱ्याच गोष्टी होत्या ज्या मी पहिल्यांदाच बघत होते. आणि इथे हे एक प्रोडक्ट होतं जे जमिनीमध्ये जर वाळवी असेल आणि जर काही फंगस असेल तर त्याच्यासाठी त्याचा स्प्रे करायचा होता, पाण्यामध्ये घालायचं होतं आणि ते स्प्रे करायचं होता. तर ते जमिनीमध्ये चालू शकतं किंवा प्लांटच्या कुंडीमध्ये सुद्धा चालू शकतं. पॅकेट घेतले कारण आमच्या इथे ना जमिनीमध्ये खूप वाळवी आहे, त्यामुळे झाडांची ग्रोथ होत नाही आणि जर झाडं आलीच तर ते मरून जातात, जळून जातात. त्याच्यामुळे जास्त प्लांट्स मी जमिनीमध्ये नाही लावलेले. आणि आता पुढं चाललोय, तर पुढं आहे एक देशी बियांचं जे शॉप लागलेलं आहे की त्यामध्ये ना सगळ्या देशी बिया ठेवलेल्या आहेत. इथं ना सगळ्या देशी बिया ठेवलेल्या होत्या. वरती भोपळ्या, किती प्रकारचे भोपळेच लावलेले, अडकवलेले होते. मका, इथं जी लाल मका आहे ना, ही लाल मका, काळी मका आणि ही रंगीबेरंगी मका तर मी आज पहिल्यांदाच इथं बघितलं. आणि हा भोपळा बघा किती मोठा भोपळा आहे हा जो लावलेला आहे आणि एक मस्त झाडासारखा आकार दिलेला होता आणि दिसायलाही छान दिसत होता. पण हे बघा इथे लिहिलेलं आहे देसी सीड्स म्हणून आणि विविध प्रकारच्या देशी बिया इथे विकायला ठेवलेला होता. म्हणजे छोटे छोटे पॅकेट ठेवले होते, 10 रुपयेचं, 20 रुपयेचं एक अशा पद्धतीने पॅकेट्स होते. त्यामध्ये सगळ्या देशी बिया ते विकत होते. आणि मी तर त्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिया बघितल्या आणि खरंच वाटलं की देशी बिया आहेत का, पण छान वाटलं त्या बिया वगैरे बघून की ते जतन करतायत देशी बिया. आणि आता एवढं फिरून भूक लागलेली, त्यामुळे आता आलोय नाश्ता करायला. परी म्हणाली चला आपल्याला दिल्ली चाट खायची आहे, म्हटलं चला थोडा वेळ नाश्ता करूयात बसून.
आता वाजलेले दुपारचे 4. हे एक्झिबिशन फिरत होतो आम्ही, आलो होतो इथं 12:45ला आणि 12:45 वाजल्यापासून पूर्ण एक्झिबिशन आम्ही फिरत होतो. खूप सुंदर सुंदर झाडं आहेत, खूप सुंदर सुंदर फुलं आहेत, म्हणजे आपल्या देशातली आहेत आणि बाहेरच्या देशातून सुद्धा मागवलेली आणलेली आहेत. आणि खूप सुंदर वाटत होतं फिरायला आणि इतका वेळ कसा गेला ते काही कळलंच नाही. तर आणि हे एक्झिबिशन ना हे आजच्या दिवस होतं, म्हणजे 21 तारखेपासून 24 नोव्हेंबरपर्यंतच होतं. आता हे उद्यापासून नाही आहे, त्यामुळं मी आले होते इथे बघायला आणि खूप छान वाटलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.